भाजपने त्यावेळेस सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर जिंकले होत्या, ह्या वेळेस भाजप शंभरच्या पुढे जाईल.
अरे बापरे,
म्हणजे हे सगळं जरी असलं, पण तुला सांगायचं हा दारुगोळा किती आहे. एखाद्याला राजकारणामध्ये प्रचार करायचा असेल किंवा निवडणुकीला उभं राहायचं असेल, त्यांनी हे जर मुद्दे मांडले तर शंभर टक्के जनता त्याच्या मागे येऊ शकते. पण मांडायला तर पाहिजे ना, ह्याचं प्रेझेंटेशनच होत नाही आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी सगळ्यात मोठी शोकांतिका ती आहे की आता निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या तर अजून त्यांची मंडळी तोंड उघडायला तयार नाहीत. तुम्हाला कोण मत देणार, का देणार, सरळ सरळ आहे ना. त्याच्यामुळे हे सगळे मुद्दे, हा दारुगोळा आहे. निवडणूक लढवायची असेल तर आपण हे वेगवेगळे मुद्दे काढतो, त्याच्यावर लोकांचं मतपरिवर्तन करतो आणि नंतर लोक आपल्याला मत देतात. ते मतपेटीपर्यंत पोहोचेपर्यंत लोकांवर तुम्हाला हॅमर करायला लागतं. भाजप एकाही गोष्टीचा खुलासा करत नाही. हे जर चुकीचं आहे ना तर भाजपने त्या गोष्टींचा खुलासा करायला पाहिजे. भाजप एकाही गोष्टीचा खुलासा करत नाही, हे आणखीन त्याच्या पुढचं जाऊन सांगतो. त्याच्यामुळं ही परिस्थिती अशी कुंठित अवस्था आहे सगळी. आणि त्याच्यामुळं भाजपच्या बाजूने मोदी करतील ते, फडणवीस करतील ते, आणि जे चांगलं चांगलं आहे ते फक्त समोर दाखवलं जातं. प्रत्यक्षात हे वास्तव कोणी सांगत नाही, ते पुढे येत नाही, लोकांपर्यंत पोहोचत नाही. त्याच्यामुळे भाजप ज्या पद्धतीने एक ती जादू असल्यासारखं त्या लोकांवरती कोणीही आज पुन्हा भाजप भाजपकडे उमेदवारी मागायला परवा साडेसहाशे अर्ज गेले, आता सांगतात साडेआठशेपर्यंत गेलेत. इकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे शंभर दीडशे पण जायला तयार आहेत. <laughs> मनसेवाले सांगतात आमचे पन्नास अर्ज गेले, मला पंचवीसशे पुढे नावं दिसत नाही. शिंदेची शिवसेना सांगते आम्हाला एवढे एवढे शे दीडशे आमच्याकडे, चार सहा नावांच्या पुढे त्यांच्याकडे उमेदवार दिसत नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे ते सांगतात आम्ही अर्ज मागवले मागवले, कोणी तिथं जायला तयार नाही. म्हणजे विरोधक इथला जवळपास खात्मा केला त्याचा, त्याचा खच्चीकरण नाही, खात्मा करून टाकला त्याचा. त्याच्यामुळे सगळं एकतर्फी एका दिशेने चाललेलं आहे. आणि एकदा हे नॅरेटिव्ह सेट झालं ना की ते तुम्हाला बदलता येणं फार कठीण असतं. निवडणूक जर तोंडावर असेल तर तुम्हाला तीन चार महिने आधी त्यासाठी मेहनत करावी लागते. तुम्हाला जर पेरणी करायची असेल तर आधी ते शेत नांगरावं लागतं, खत पाणी टाकावं लागतं, नंतर ते सगळं उगवतं.
उगवतं.
यांनी काहीच केलं नाही ना, यांना पीक कसं मिळणार आहे? <laughs> मला तो प्रश्न आहे. हे सांगतात की अजित पवारांची की आमचा महापौर होणार, आमचा महापौर होणार. अरे महापौर होणार, पण तुमच्याकडचे जे आहे ते तेवढेच आहेत, त्यातलेच काही मंडळी भाजपकडे उमेदवारी मागतायत. आणि पुढच्या ह्या आठवड्यामध्ये कदाचित किंवा अधिवेशन संपल्यावरती त्यांचा पक्षप्रवेश तिकडे होणार आहे.
पक्षप्रवेश,
काय तुम्ही कुठे सत्तेत येणार? म्हणजे जशी राज्यात अवस्था झाली ना, विरोधी पक्षाला विरोधी पक्ष सुद्धा मिळू शकत नाही, का तर दहा टक्के जागा नाही आहेत तिकडे जातो.
विरोधी पक्ष नेताच तिकडे जातो.
तशी इथं अवस्था आहे. म्हणजे ज्यांच्या भरोश्यावरती ही मंडळी निर्भर आहेत सगळी, ती ती जर हळूहळू हळू रातोरात तिकडे जात असेल तर काय राहणार यांच्या हातात?
सर, पिंपरी चिंचवडमध्ये जर सत्ता बदल करायचा असेल तर कोणती समीकरणं महत्वाची ठरतील, काय वाटतं तुम्हाला?
हम्म.
ह्या सगळ्या जखाड्यातून जर सत्ता बदल करायचं असेल, ठरवलंच जनतेने तर?
अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सत्ता मिळू शकते. त्यांनी हे सगळा माल मसाला वापरला आणि त्याचा जर सगळ्या घरोघरी जाऊन प्रचार केला त्यांच्या कार्यकर्ते. एक आहे, अजित पवारांचं नेटवर्क जबरदस्त आहे.
साम दाम दंड भेद पैसा सगळं सगळं त्यांच्याकडे आहे. त्याच्यात काय पालकमंत्री पण आहेत.
पालकमंत्री पण आहे.
त्यांनी जर ठरवलं ना ही महापालिका पुन्हा ताब्यात घ्यायची तर सहज शक्य आहे. परंतु ते कसं आहे, इच्छाशक्ती पाहिजे, will power पाहिजे. तुमची राजकीय इच्छाशक्ती प्रबळ असेल ना तरी सगळं शक्य आहे. पण अजितदादा पार्कच्या त्या प्रकरणामध्ये एवढं अडकलेत की ते इकडं त्यांनी अजित पवारांनी इथं दोन मिटिंग घेतल्या, फक्त दोन जनता दरबार घेतले. अरे दो दो प्रतिसाद मिळाला त्याला, लोकांच्या हजारो तक्रारी आल्या. त्यांच्या पी एननी त्या तक्रारी निराकरण करण्यासाठी त्यांची यंत्रणा स्वतंत्र लावली होती. दोन जनता दरबार झाले, तिसरा भोसरीचा होणारा तो झालाच नाही. <laughs> सांगायचं काय तू की त्यांचे हातपाय बांधून ठेवलेत, हालचाल करायची नाही.